हो, गरम होते, गरम होते दूध, गरम होते थोडंसं. तुला आमचं दम निघत नाही, गरम होत तसं दूध. किचन वाट्यावर चढायचं असते. हे बघ, द्यायचं द्यायचं हं बाबूला दूध द्यायचं, दूध प्यायचं बाबूला. गरम करते बाबू. झालं का गरम? बघ झालं का गरम? बघ बघ झालं का गरम? झालं झालं झालं. थांब, मागं सर तू, तू सर मागं, तू सर मागं, म्हणजे ते तुला दूध सर तिथे मागं, सर मागं जरा दूध. थांब थांब, सर सर, हां सर सर चल बाहेर, बाहेर चल, चल चल खाली, चल खाली, उतर खाली, उतर खाली, चला चला बाहेर, बाहेर चला, चला तुझ्या जाग्यावर चल. हम्म. झालं गार, पी. झालं गार, झालं का बघ, बघ गार झालं का? बाहेर बघायचं कसलं आवड आहे. काय बघतो पिटू? या असे रस्त्याची माणसं बघायची असतात की तुला आमच्या. हे बघ, हे का बघा. चल बाद झालं, चल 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 चल, बाद झालं, चल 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 चल, दूध प्या, दूध प्या, चल चल चल, तिकडे तिकडे दूध पे. चला दूध प्या, जा जा दूध प्या जा. ह्या बघा चहाचे कप भरलेत आमच्या दोन आजी तर खाली, माझी सासूबाई आणि आई त्यांना.